आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दारू पिऊन सतत त्रास देणार्‍या नवर्‍याचा चाकूने भोसकून खून करण्याची घटना नरे इथं घडली. कृपा देवसिंग बिस्ता, वयवर्ष सेहेचाळीस, राहणार स्वप्नपूर्ती रेसिडेन्सी नरे असं खून झालेल्या पतीचं नाव आहे. सिंहगड रोड पोलिसांनी त्याची पत्नी हिरा कृपा बिस्ता, वयवर्ष बेचाळीस हिला अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोघेही पती पत्नी नरे येथील स्वप्नपूर्ती रेसिडेन्सी या इमारतीच्या पार्किंगमध्ये राहत होते. ते मूळचे नेपाळचे आहेत. कृपा बिस्ता हा सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होता. कृपा बिस्ता याला दारूचं व्यसन होतं. दारू पिल्यानंतर तो कायम पत्नीशी वाद घालत असे, तिला मारहाण करत असे. त्याच्या सततच्या त्रासाला कंटाळून बिस्ता रविवारी दारू पिऊन आला असता दारूच्या नशेत त्यानं हिराशी वाद घालण्यास सुरुवात केली. तिला मारहाण करू लागला तेव्हा रागाच्या भरात हिरा हिनं घरातील चाकूने कृपाच्या पोटात वार केला. यात कृपा याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच सिंहगड रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राघवेंद्र क्षीरसागर व त्यांच्या सहकार्यांनी घटनास्थळी धाव घेतली. हिरा बिस्ता हिला अटक केली आहे. पुढील तपास सिंहगड पोलीस करत आहेत.